म्हणून असं चुरगळून आपण फेकून टाकतो. अशी अवस्था फुटलेल्या लोकांची आहे बघा. त्यांचा वापर झालाय, त्यांना जे काही सुपारी दिली होती त्यांनी ती वाजवली. आता पाकिट घेतलं, आता घरात बसायचं काम. बदनाम करायचा, नेता बदनाम करायचं, त्याला षडयंत्राने त्याच्या वेगळ्या वेगळ्या कार्यकर्त्याला फोडायचं, सुपाऱ्या देऊन भुंकण्यासाठी त्या ठिकाणी मोकार सुटलेली असतात. नंतर ह्या फुटलेल्या लोकांची थोबाडं कुठं सुद्धा तुम्हाला दिसत. जरांगे पाटलांना कुणीतरी धमकी दिल्याची त्या ठिकाणी मी बातमी ऐकली. जरांगे पाटलांनी सुद्धा स्वतः जाहीर केलं की माझ्यावर कुठल्या तरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हल्ला करण्याची शक्यता आहे. अशी कुणाच्यात हिंमत आहे हजारो लाखो करोडो मराठ्यांमध्ये घुसून त्या ठिकाणी जरांगे पाटलांवर हल्ला करायची? बरं, जरांगे पाटलांची चूक काय? आरक्षण मागतायत म्हणून. बरं, आरक्षण मागण्याची जरांगे पाटलाची मागणी काय? त्यांनी पत्र काय दिलं? चर्चा काय झाल्या सरकारसोबत आणि सरकारने कशा पद्धतीने आरक्षण दिलं? सरकारला मागणी वेगळी आहे आणि आपण देतोय वेगळं, हे अजिबात कळालेलं नाही. मग आता सरकार अडचणीत आलंय म्हणून त्यांनी मग 10%चं गाजर दिलं. आता तेही हायकोर्टामध्ये चॅलेंज झालं, ते मिळेल की माहित नाही. सरकार मात्र गोत्यात आलं. आणि दुसऱ्या बाजूला आता मी बरेच समाज माध्यमांवर मेसेज पाहतोय किंवा काही बातम्या पाहतोय की या सरकारचा आता जर बदला घ्यायचा असेल तर ह्यांना आंदोलन किंवा काय करायचं नाही. लोकसभेच्या निवडणुकीत किंवा इतर निवडणुकीमध्ये ह्यांच्या उमेदवाराच्या विरोधात हजारो उमेदवार उभे करायचे. ईव्हीएम मशीन सुद्धा गडबडली पाहिजे, ईव्हीएम मशीन सुद्धा स्वतःहून पळून गेली पाहिजे, अशा पद्धतीचं वातावरण झालंय आणि त्याच्या बैठका सुरू आहेत. जरांगे पाटलांनी याच्या अगोदर सुद्धा संभाजीनगरच्या आता काही दिवसापूर्वी ज्यावेळेस रुग्णालयामध्ये ऍडमिट होते त्यावेळेस सुद्धा भाजपच्या, कारण त्यांच्या गळ्यात पट्ट्या होत्या त्यामुळे पक्षाचं नाव घ्यायला काहीच अडचण नाही, त्या महिला पदाधिकारी त्यांच्याशी हुज्जत घालत होत्या. दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांनी सांगितलं की महिलांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करण्याचं षडयंत्र आहे. फक्त जरांगे पाटलांची एवढीच चूक आहे की जरांगे पाटील एवढे मोर्चे आजपर्यंत निघाले, जरांगे पाटलांनी तीनदा जीवाची बाजी लावून 17-17 दिवसाचं आमरण उपोषण केलं आणि हे सगळं आंदोलन हाणून पाडण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं असा आरोप जरांगे पाटलांनी केला. आणि मग फडणवीस साहेबांवर आरोप केला म्हणजे आपल्या आईबापांवरच आरोप केला की काय असं त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटायला लागलं, म्हणून जरांगे पाटलांना टार्गेट केलं जातंय हे या माध्यमातून सांगावं लागेल. बाकी जरांगे पाटलांना स्वतःसाठी काहीच पाहिजे नाही किंवा इतरांसाठी सुद्धा काही कोणाला अडचणीत आणून आपलं भलं करून घ्यायचं नाही. उलट जे काही संवैधानिक आहे, चौकटीत आहे, ही त्यांची मागणी आहे. बरं, आरक्षण कसं द्यायचं, जे सरकारमधले आहेत, प्रशासनामधले आहेत, ती लोक ठरवणार ना, की गाव गल्लीमध्ये तुम्ही आम्ही बसणारी माणसं ठरवणार आहे. आता असं केलं पाहिजे, मग तसं केलं पाहिजे. सल्ला देणारी भरपूर आहेत, शहाणपणा शिकवणारी सुद्धा भरपूर आहेत, पण ते कायद्याच्या चौकटीत बसलं पाहिजे, हा तर खरा मुद्दा आहे. परंतु लढा बदनाम करायचा, नेता बदनाम करायचं, त्याला षडयंत्राने त्याच्या वेगळ्या वेगळ्या कार्यकर्त्याला फोडायचं, वेगळी वेगळी मग ती सुपाऱ्या देऊन भुंकण्यासाठी त्या ठिकाणी मोकार सुटलेली असतात. नंतर ह्या फुटलेल्या लोकांची थोबाडं कुठं सुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत, कारण ज्यांच्या सोबत राहिले त्यांच्या सोबत गद्दारी करणारे, संधी संपली की यूज अँड थ्रो झालेला असतो. उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जा किंवा कुठल्याही एखाद्या बेकरी प्रोडक्ट खरेदी करायला जा, एखाद्या तुम्ही मॉलमध्ये जा, तुम्ही चहा मागितला किंवा तुम्ही एखादं कुठलीही वस्तू घ्या, ती जर मागितली, तुमची पिऊन झाला चहा किंवा एखादी वस्तू घेतली, नंतर तुम्ही तो ग्लास काय करता, ते रॅपर काय करता, फेकून देता. त्याचा उपयोग संपलेला असतो आणि ते परत दुसऱ्यांनी चाटून त्या ठिकाणी खाऊ नये, पिऊ नये किंवा काही चुकीचं घडू नये, परत त्याचा रियूज करू नये म्हणून असं चुरगळून आपण फेकून टाकतो. अशी अवस्था फुटलेल्या लोकांची आहे बघा. त्यांचा वापर झालाय, त्यांना जे काही सुपारी दिली होती त्यांनी ती वाजवली, आता पाकिट घेतलं, आता घरात बसायचं काम आहे त्यांचं. आणि बरेच तुम्हाला दिसतायत आता सत्ताधारी नेत्यांच्या किंवा वेगळ्या वेगळ्या लोकांच्या कळपामध्ये ही माणसं घातकीच आहेत पहिल्यापासून, ह्यांची चेहरे सुद्धा सांगतात, अजून सुद्धा असतीलच. आणि ती सगळ्या समाजांमध्ये आहे. समाजाला विकणारी लोक ही बाहेरची कधीच नसतात, आसपासचीच असतात, आपलीच असतात. परंतु तुम्हाला पैसा कमवायचा आहे, मोठं व्हायचंय की समाजाच्या भल्यासाठी संघर्ष करायचा एकदा माणसाने ठरवलं पाहिजे. आपण कुणाला कुणाच्या दावणीला बांधतोय, आपण कुणाच्या नावावर काय भांडवल करतोय, राजकारण करतोय, सगळं ओळखून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. पण हे सगळं होत असताना समाजाने सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुणाच्या पाठीशी उभं राहायचं आणि कुणाला किती टप्प्यापर्यंत त्या ठिकाणी पुढे जाऊ द्यायचं. कारण लक्षात घ्या, तुम्ही जर वर्षानुवर्ष काम करणारे असाल तर बघा तुमच्या समाज पाठीशीच असतो. कदाचित सुरुवातीच्या काळात तुमच्या सोबत कुणी नसेल, पण काल परवा आलेले 1.5 दिवसात शहाणे झालेले, आता ती अशी समन्वयक ब्रँड म्हणून असतात की ती सगळ्यालाच विकत सुटतात. आणि स्वार्थ साधला की मग गावाकडे तर तोंडच नाही ह्यांना दाखवायला, जिथं राहतोय तिथं काय तिथं परत ह्यांचं मुस्काड त्या ठिकाणी ती लोक. म्हणून ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली असेल ती लोक परत आपल्या घरात जाऊन स्वाभिमानाने किंवा गावात फिरू शकतात का, एकदा विचार करा. नाही.
सूर्यावर फुंकणं ही काय साधी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, सूर्याकडे टक लावून बघू सुद्धा शकत नाही, तेवढी हिंमत सुद्धा आपल्यात नसते. हे असा सगळा प्रकार झालाय. म्हणून मग काय करायचं, मग धमक्या द्यायच्या. जसं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, माझ्यावर हल्ला होऊ शकतो, तसंही सरकारने त्यांना पोलीस संरक्षण दिलेलंच आहे. परंतु हे सगळं आपल्या महाराष्ट्रात होत आहे. आणि ज्या इतिहासाचा वारसा तुम्ही आम्ही सांगतो, त्या इतिहासाच्या वारसा सांगत असताना मावळ्यांकडूनच अशा पद्धतीच्या घटना मावळ्यांविषयी होतात, याचं फार दुःख वाटतं. बघा, एकदा आरक्षणाचा मुद्दा अधिकृत घटनात्मकरित्या जो की अजून सरकारने सोडवलेला नाही आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जी गडबड केली किंवा गडबडीत जो काही कार्यक्रम केला हेही लोकांना सगळं माहिती आहे. काही 60-70% लोक घरात बसून घरातच आपल्याला मिळालं तरी चालेल, परंतु संघर्ष करायला जायचं नाही अशी ही भूमिका घेणारे आहेतच. ह्या सगळ्यांचं भलं हो, आपल्याला काहीच अडचण नाही, परंतु संघर्षाच्या काळामध्ये पाठीशी उभं राहणं, उद्या काही म्हणजे कोणी चुकून हल्ला केला, काही चुकून, कारण कुठल्याही सभेमध्ये जरांगे पाटील खरं सडेतोड आणि तडकाफडकी भूमिका मांडतात. कदाचित काही लोकांना ते पटत असेल आणि काही लोकांना पटत नसेल. नेते लक्ष देत नाही ज्यांच्यावर टीका झाल्यात, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका केल्या जातात, फडणवीस साहेब बोलतायत का कधी? कारण नेते इतक्या उंचीवर मोठे झालेले असतात, ते मग टीकेकडे लक्ष देत नाही. आता हे खालच्यांना कोण सांगणार? ते मात्र घे भांडारा की सुट उधळत अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम आहे. त्यांना नेत्याचे आम्ही समर्थक आहे हे दाखवण्यासाठी आणि कदाचित आपल्याला सुद्धा भविष्यात काहीतरी मिळेल या भाबड्या आशेने त्यांची धडपड सुरू असते. पण हरकत नाही, वाघ हा जंगलाचा राजा आहे, लक्षात घ्या. मावळा हा लढणार आहे हेही लक्षात घ्या. त्याच्यामुळे तो कुणाच्या दबावाला बळी पडू शकत नाही आणि कुणाचीच हिंमत नाही की असं लढणाऱ्या संघर्ष योद्ध्याला जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं. ते दिवस गेले. आता लोकांच्या भावनेचा हा सगळा फार मोठा लाखो करोडांचा जत्था आहे, त्याला विनाकारण बदनाम करू नका. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि ते हजार लोक उभे करायचे, लोक विसरलेले नाहीत आणि विसरणार सुद्धा नाहीत, हेही तेवढंच लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.